पुण्यामध्ये येऊन पुणेकरांना माल दाखवणं ते परवडणार नाही लोकांना. मला नाही माहिती. हा हा नाही, सगळं काढलेलं आहे. आखी रेकॉर्डिंग आहे, आखी रेकॉर्डिंग. हम्म काढा काढा. आता या लोकांमुळे तर.
दिवसातील रोजचा अर्धा तास मी माझ्या समाजकार्याच्या कामासाठी देत असतो. कारण काय आहे, माझी कामं तर मी रोज करतोच, परंतु त्यासोबत मला समाजकार्य करायला खूप आवडतं. कारण काय होतं, ट्रॅफिक जाम झाल्यावरती ॲम्ब्युलन्सला देखील रस्ता नसतो हे मला माहिती. आणि जर अशा प्रकारे कोणत्या माऊली कोणतेही हातवारे इशारे करत होते, मला तर ते काही कळलं नाही. ते इशारे त्यांनाच माहिती असावे. आणि त्यांच्यासोबत भरपूर अशी काही मुलं देखील होती, त्यांचे देखील इशारे मला काही कळले नाही. आता मी ते इशारे घेतले आणि त्या व्हिडिओ काढून डायरेक्टली मी पोलीस चौकी काढली, कारण भांडत बसण्यापेक्षा मला तरी वाटलं की कायदेशीर जी काही तक्रार आहे ती करावी. अशी लोक भेटल्याने मी माझं काही समाजकार्य थांबवत नसतो, तरी त्यांना धन्यवाद.